पवार गटाच्या संपर्कात असल्याचे ते नेमके दोन नेते कोण?
तुम्ही शोधा, मला तरी माहीत नाही. मी इथे आलेलो आहे तुमच्याकडे, मला माहीत असेल तर मी नावं सांगितले असते.
हर्षवर्धन पाटील हे आता राष्ट्रवादीमध्ये शरद पवारांचे.
मी अगोदरच तुम्हाला बोललेलो आहो, इकडे तीन पक्ष आहेत, इकडे तीन पक्ष आहेत, दोघांना तिकीट मिळणार आहे, एक इकडून एक इकडून. ज्यांना तिकीट नाही मिळणार ते इकडचे तिकडे, तिकडचे इकडे जे आहेत ते जाणार आहे. इकडे पण आयाराम गायराम होणार आहे, तिकडे पण आयाराम गायराम होणार आहे. तर त्याच्यामध्ये फार आता काही नाविन्य आहे असं काही वाटण्याचं काही कारण नाही. आता आणखीन जोरात काही लोक जे आहेत, एखाद्याच्या वाट्याला एखादा एखाद्या पक्षाच्या वाट्याला ती जागा येते, परंतु त्याच्याकडे उमेदवार जर योग्य नसेल, मजबूत नसेल, तर दुसरीकडचा तो उमेदवार ते कोण इच्छुक असेल तर त्याला ते घेणार. तर अशा प्रकारे सगळीकडे आता होणार आहे ते. ठीक आहे, गेलेत ना म्हणा, कशासाठी तरी गेलेत ना, ठीक आहे.
सर
आता काय, आता निवडणुकी आता आलेली आहे, त्या निवडणुकीमध्ये आता उभे राहा आणि बघा काय होतं ते.
साहेब.